नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. शेतकऱ्यांच्या संदर्भात असलेल्या पशुसंवर्धन, जलसंधारण, महसूल, पणन आदी मंत्र्यांशी चर्चा झाली असून याबाबत पुढील आठवड्यात बैठका घेऊन निर्णय घेण्यात येईल. या ठिकाणी सर्व मागण्याबाबत सकारात्मक असल्याचं या ठिकाणी उपोषणादरम्यान सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 2 वर्षापासून विविध सिंचन प्रकल्पाच्या 185 कामांना प्रशासकीय व सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आहे. यातून 26,65,909 हेक्टर सिंचन क्षेत्र निर्माण झाले. विशेष दुरुस्तीसाठी 196 कामांना प्रशासकीय मान्यता दिली असून यातून 4,02,764 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल असं या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी बैठकीदरम्यान म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला PM Kisan योजनेचा लाभ उचलायचा असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आपण 20व्या हप्त्याच्या 4 महिन्यांचा विचार केला तर तो या महिन्यात जूनमध्ये पूर्ण होत आहे. त्यामुळे 20वा हप्ता जूनमध्ये जारी होऊ शकतो असे मानले जाते. तथापि याबद्दल अधिकृत माहिती आलेली नाही किंवा त्याच्या वेबसाईटवरती सुद्धा जारी करण्यात आलेली नाही. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे. शेतकऱ्यांनी PM Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन eKYC पूर्ण करून घेण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर कोणताही पात्र शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही याची खात्री करून घ्या. आजच eKYC करा, बँक खाते आधारशी लिंक करा आणि जमिनीच्या नोंदी पडताळून घ्या किंवा जवळच्या जनसेवा केंद्राला भेट द्या आणि योजनेचा लाभ मिळवा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची योग्य किंमत मिळावी यासाठी आम्ही बाजार हस्तक्षेप योजना म्हणजे MIS तयार केली आहे. जर एखाद्या शेतकऱ्याला त्यांचे उत्पादन मोठ्या शहरामध्ये विकायचे असेल तर त्याच्या वाहतुकीचा खर्च केंद्र सरकार उचलेल असं या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी असलेल्या शासनाच्या योजनांचा लाभ देण्यात सुलभता आणण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असून या अभिनव योजनेत शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानातील काढणी पश्चात व्यवस्थापन कार्यक्रमात कांदा चाळ आणि लसूण साठवणूक गृहासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे अनुदान न मिळालेल्या लाभार्थ्यांनी 15 जून 2025पर्यंत तहसील कार्यालयात जाऊन आधार लिंक खातं अपडेट करा. तुमचं अनुदान डीबीटीद्वारे त्वरित मिळेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री पशुस्वास्थ्य योजना पशुपालकाच्या दारापर्यंत पशु आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यात फिरते पशुचिकित्सा पथक सुरू करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.